नक्की अशी एकदा खिचडी करा, खूप जास्त भारी लागते. हे बघा, टोमॅटो, पोटॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर घेतलं होतं. त्याच्यानंतर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये फर्स्ट मोहरी टाकली आणि ती तडतड होऊ देऊन त्याच्यामध्ये जिरे टाकले. दोन्ही पण मस्त भाजून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसण पेस्ट टाकली. त्याच्यानंतर ते भाजल्यानंतर कांदा टाकला, कांदा हलवून घेतला, त्याच्यावर मिरच्या टाकल्या. अगोदर टोमॅटो टाकायचं नाही, अगोदर कांदा आणि मिरच्या टाकायचं आणि नंतर कोथिंबीर टाकली. कोथिंबीर पण तेलामध्ये तळलेली खूप जास्त छान लागते. तर इकडं सुरू होता आमचा स्वयंपाक आणि शिवांश तर इकडं सुरू होतं. बाहेर तो गाणं बघत बसला होता शांताबाई. त्याच्यानंतर सैराट लागलं होतं, तर खूप दिवसांनी मी पण ऐकत होते, तर तो सॉन्ग ऐकत बसला होता. खूप गरमी होती घरात आणि मी पिस्ता खात होते, तर त्याला पण दिला, तर तो पण खात होता. थोडा खायचा आणि सगळं चावून चावून त्याच्यातलं जे खरट खरट असते ते खायचं आणि नंतर खाली थुकायचं. त्याच्यानंतर टाकलं खिचडीमध्ये टोमॅटो. खूप सारं सामान झालं होतं आणि एवढी भारी टेस्टी खिचडी झाली होती ना. तर हे बघा सगळं. आणि दुसरीकडं ना पाणी गरम करून घ्यायचं अगोदर, जेवढं आपल्या खिचडी करायची तेवढं. दुसरीकडं आम्ही पाणी गरम करायला मांडलेलं होतं, पाणी गरम झालेलं होतं. नंतर त्याच्यामध्ये तांदूळ घेतले, तांदूळ धुवून घेतले. शिवांशचा मस्त डान्स सुरू होता आणि एक पोटॅटो शिवांशसाठी टाकलं होतं, सवतच त्याच्यावरचं सालपट काढून त्याला खाण्यासाठी. आणि तांदूळ धुवून टाकत होते. हे तांदूळाचं नाव काहीतरीच आहे, पण खूप भारी आणि टेस्टी आणि खूप लांब लांबून फुगतात, तर खूप भारी लागते याची खिचडी आणि एकदम मोकळी मोकळी होते. त्याच्यानंतर ते तांदूळ टाकले होते आपल्या केलेल्या भाजलेल्या सगळ्या सामानामध्ये आणि छान असे मस्तपैकी परतून घ्यायचे, जोपर्यंत खाली चिटकत नाही, म्हणजे थोडे थोडे तोपर्यंत मस्त परतून घ्यायचे आणि झाकून ठेवायचे एक मिनिट. इकडं माझी कैरी खायला सुरू होती, मम्मी स्वयंपाक करत होती. नंतर ते काढली परात आणि एक अर्धा मिनिटच ठेवली ती झाकून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतलं. गरम पाणी आणि गरम खालचं सामान बघू शकता तुम्ही, लगेच उकळी फुटली आणि लगेच खिचडी शिजायला सुरुवात झाली. याच्यामुळं चिकट होत नाही आणि असं म्हणजे खूप भारी लागते आणि खूप पटकन होती. तर 10च मिनटा, 5 ते 7 मिनटामध्येच आमची खिचडी शिजून रेडी होती. मी शिवांशला खाऊ घालण्यासाठी घेत होते. तो खूप भुकेजलेला होता, कारण त्यांनी 5-6 वाजता खाल्लं होतं थोडं, त्याच्यावर खाल्लं नव्हतं. इकडं मम्मीचा ठेचा खायला सुरू करायला सुरू होता. ते ठेशासाठी ती मिरच्या, कांदा, टोमॅटो वगैरे घेतलं होतं. खूप वेगळा केला होता, पण खूप भारी लागला. सगळं भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि मिक्सरमधून काढलं. त्याच्यानंतर आम्ही बसलो होतो जेवायला. हे बघू शकता तुम्ही, पप्पाने पण आज खिचडीच खायची म्हणले होते, नाही तर ते दररोज दूध खातात, पण आज खिचडीच खातो म्हणले, कारण वासच तेवढा भारी सुटला होता खिचडीचा. त्याच्यानंतर सकाळची थोडी मेथीची भाजी होती, भाकरी होत्या आणि ठेचा. हे शिळी भाकरी आणि ठेचा तर खूपच भारी लागतो. आणि पप्पा इकडे चव्हाण साहेब सगळे खिचडी खात होते. नंतर थोडी शेव आणली होती खिचडीमध्ये टाकून खायला. आंबा चिरला होता. परत मस्त बिसलेरी आणल्या होत्या गार करून. खूप गरमीमुळं गरमी होती आणि आम्ही सगळे बसलो.